बातमी आहे आपला आवाज आपली सखी आयोजित प्रकाश कुंटे निर्मित शक्तिमान चित्रपटाला आपला आवाज आपली सखी सभासदांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाची. आई वडिलांनी आपल्या लहान मुलांबरोबर घेतला शक्तिमान चित्रपट पाहण्याचा आनंद. शनिवार दिनांक 25 मे रोजी एल्प्रो मॉल, चिंचवड येथे आपला आवाज आपली सखी यांच्यामार्फत शक्तिमान चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन करण्यात आले होते. प्रीमियर शोसाठी शक्तिमान चित्रपटाचे निर्माते प्रकाश कुंटे यांच्या समवेत अभिनेता आदिनाथ कोठारे उपस्थित होते. चित्रपटाच्या प्रीमियर शोसाठी मोठ्या संख्येने सखी सभासद आपल्या लहान मुलांबरोबर उपस्थित होत्या. औक्षण करत उपस्थित कलाकारांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व अभिनेता आदिनाथ कोठारे, लहान मुले यांच्या हस्ते केक कटिंग करण्यात आले. तसेच अभिनेता आदिनाथ कोठारे यांनी उपस्थित प्रेक्षकांशी संवाद साधला. शक्तिमान चित्रपट प्रीमियर शोच्या दरम्यान उपस्थित प्रेक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहुयात.
तुम्हा सगळ्यांना आवडला असेल तर प्लीज जाऊन तुमच्या सगळ्या मित्रांना सांगा आणि spread the word. We need word of mouth. Thank you.
Thank you. आपल्या खिशातनं 10-20 रुपये जरी दिले ना, तरी ती मदत खूप लोकांपर्यंत पोहोचू शकते. कन्सेप्ट अतिशय सुंदर आहे आणि अतिशय सुरेख काम केलेलं आहे. Thank you so much.
Sangeeta Tarde ही माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि फक्त माझीच नाही, इंडस्ट्रीत पण तिने खूप लोकांना मदत करते ती आणि तिच्यामुळे आपली सिनेमे लोकांपर्यंत पोहोचतात. So I think this is a very important initiative.
Thank you, thank you.
आता लहान मुलांनी किंवा मोठ्यांनी पण सुपरमॅन, सुपर हिरोज हे फक्त मूवीजमध्ये, कार्टूनमध्ये बघितलेत, पण आता आजपासून जे कोणी मूवी बघतील त्यांच्या नजरेमध्ये शक्तिमान सुपर हिरो फक्त तुम्हीच असणार.
चित्रपटसृष्टी 10 वर्ष झालं लोप पावत चाललेली आहे, पण आता या 2-3 वर्षामध्ये इतके चांगले पिक्चर्स येत आहेत, म्हणजे फिनिक्स पक्षाप्रमाणे आजचा हा शक्तिमान उडत चाललेला आहे. लई भारी, लई भारी.
काय काय मूवीमध्ये असेल, काय पिक्चर असेल, त्याच्याबद्दल खूप उत्सुकता होती, पण पिक्चर खूपच आत्तापर्यंत छान आहे. शक्तिमानची जी स्टोरी आहे, जो प्रत्येकाला मदत करायची त्याच्यात भावना असते, तीच ह्या पिक्चरमध्ये पण दाखवलेली आहे.
छान आहे मूवी, खूप छान आहे, मला आवडली आणि मी सजेस्ट करेन माझ्या फ्रेंड्सला वगैरे की तुम्ही पण बघा.
त्या मुलाचे जे डॅड आहेत की त्यांना थोडंसं इमोशनली कनेक्शन फील झालं त्या मुलीसोबत की तिला असा आजार आहे आणि तिचे आईवडील हे तिला पैसे नाही पुरू शकत वगैरे, ते सगळ्यात बेस्ट होतं.
चांगला होता, थोडा इमोशनल पण होता, पण असं एकदम फिलिंग जरा टचिंग झाली थोडी.
रिअल लाईफ सोबत रिलेट करू शकता?
हो, थोडं होतं जरा. जो छोटा मुलगा होता त्याचे जे वडील होते ना, त्यांचं जास्त आवडलं.
आता सध्या उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे, तर म्हणजे लहान मुलांनाही आपण ह्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व केलं पाहिजे, कारण आता आपण मुलांना जी प्रत्येक गोष्ट हवी ती देतो, त्यामुळे मुलांना किंमत नसते. म्हणजे समाजामध्ये कुठल्या गोष्टीवरती आपण फोकस केलं पाहिजे, तर ह्या पिक्चरच्या माध्यमातून जर आपण मुलांना हा पिक्चर दाखवला तर जसं ते डॉक्टरांनी सांगितलं की मी लहान असताना वडील मला पैसे द्यायचे आणि तू याच्यामध्ये डोनेट कर, मग त्यामुळे त्याच्या मनावरती ते बिंबवलं गेलं की आपण जी मदत केली तर कुणाला तरी त्याचा उपयोग होईल आणि मग ते मोठं झाल्यानंतर पण त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये त्याचा वापर केला. तसंच आपण आपल्या मुलांना लहानपणापासूनच अशा या गोष्टींची सवय लावली तर नक्कीच ते पुढचं आपल्या भारताचं उज्ज्वल भविष्य नक्कीच घडवू शकतील असं.
मूवी खूप छान वाटला. मूवीमध्ये कसं कुणासाठी धडपडण्याची किंवा कुणाला गरज आहे तर आपण तिथं दोन पैशाची काहीतरी मदत करतो आणि ते त्याला मदत केल्यानंतर त्याचे आयुष्य हे वाचताना आपल्याला एक आत्मिक समाधान मिळतं, हे यातून समजलं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी कशा आहेत आयुष्यात, आज आपण हे केले तर समोरच्याचं दुःख बघून आपण पण धावून गेलं पाहिजे. आपल्यातला एक खारीचा वाटा आपण जर मदत करू शकलो तर याच्यासारखं भाग्य कोणतंच नाही.
अभिनय खूप उत्तम आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका चांगल्या विषयाला हात घातलेला आहे, जी की समाजाची खरंच गरज आहे आणि हाच विषय आदिनाथ कोठारेंनी खूप चांगल्या पद्धतीने हाताळला आहे आणि लोकांच्या मनात विषय हात घातलेला आहे या विषयाबद्दल.
नमस्कार, मी कांचन गावंडे. आपला आवाज आपल्या सखीकडून जो आज पिक्चर दाखवण्यात आला आहे शक्तिमान, तो एकदम वेगळा विषय आहे आणि खूप म्हणजे खूप इमोशनल म्हणण्यापेक्षा समाजजागृती, म्हणजे आपण जे म्हणतोय की लोक डोनेशन मागतात, मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो अरे हे फ्रॉड असेल, स्वतःसाठी करत, पण असं खरंच नाही आहे. त्याच्यामध्ये एक एक जो क्षण आहे तो इतका सुंदर दाखवला आहे, म्हणजे आपण एक 2 मिनिटासाठी हसतो आणि लगेच डोळ्यामध्ये पाणी येतं आणि खूप सिम्पलरित्या दाखवला आहे, पण खूप म्हणजे खूप छान विषय आहे. तर खरंच सगळ्यांनी या बघायला आणि thank you Sangeeta ma'am, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला एवढा सुंदर मूवी दाखवला आणि त्यांच्यामुळे आम्ही हा मूवी बघायला आलो. Thank you आपला आवाज आपली सखी आणि संगीता मॅम.
मूवी बघितला आम्ही, खूप छान आहे. असं लहान मुलं म्हणजे मदत, एक जणी अडचणीत आले तर त्यांच्यावर मदत कशी करायची, म्हणजे कुठल्या पद्धतीने आपण त्यांना म्हणजे असं मदत करू शकतो, यावर खूप छान पिक्चर मूवी बघण्यासारखं आहे, खूप मस्त आहे.
पिक्चर खूप आवडला, खूप छान आहे. म्हणजे कसं आहे, आता सगळ्यांनाच प्रॉब्लेम वगैरे असतात आणि आपण कधीही बघत नाही की बाबा खरंच अडचणीत आहे, आपण आपल्या कामातच मग्न असतो. पण खरंच हा जो पिक्चर आहे ना तो खरंच खूप छान आहे आणि खरंच आपण लक्ष द्यायला पाहिजे की कोण अडचणीत आहे कोण नाही, आपण कशी मदत करू शकतो. यात जे कलाकार आहेत त्यांचे खूप छान कार्य म्हणजे काम आहे आणि मला खूप मूवी आवडलेला.